सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडलीस लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तू हिरे माझा मितवा भाग तेरा. आजीला सगळे कामाचे डिटेल देऊन त्यावर काही चेंजेस वगैरे डिस्कस करत बसली होती. बऱ्यापैकी आज तिचं लवकर आटोपले होते. तेवढ्यात लहानगी रुही रूममध्ये आली आणि आजीच्या मांडीवर जाऊन बसली. रुही रुही आवाज देत अनन्या रुहीच्या मागे रूममध्ये आली. किती पळवलं, दमली बाबा. रुही चल आता होमवर्क करायचा आहे आपल्याला. अनन्या, मला नाही करायचा अभ्यास, बोर होतो, मला खेळायचे मला. ए मोठी आजी सांग ना ग हिला, संडेला कोण अभ्यास करतं का? रुही लाडावत आजीला बोलली. काय ग, काय झालं, अशी का रुहीच्या मागे लागली आहे? आजी, अगं तिचा खूप होमवर्क पेंडिंग आहे, सतत डायरीमध्ये टीचर्सचे नोट लिहून येत आहेत. अनन्या, ताई मी बघते. तिच्याकडे एक डोळा मारत माही अनन्याला बोलली. रुही चल आपण खेळूया. त्या रुहीच्या खोलीमध्ये गेल्या. माहीने रुहीसोबत खूप मस्ती केली. तिला गोष्ट सांगितली. गोष्टीत पण तिने तिला अभ्यासाचं महत्त्व समजावून दिले. तिच्यासारखं तिच्या वयाचे बनून अभ्यासाला पण एक खेळाचे नाव देऊन पटवून दिले. ए आंटी चल आपण होमवर्क करूया. रुही, अरे वा, रुही तर स्मार्ट गर्ल झाली. ए हा पण मला आंटी वगैरे नको म्हणू ग, कसं ते म्हाताऱ्या झाल्यासारखे वाटते. मी काय फार फार तर तुझ्यापेक्षा तीन चार वर्षानं मोठी असेल. माही गमतीनं तिला बोलली. रुही खूप हसायला लागली. मग मी काय म्हणू तुला? रुही क्युरियसिस होत तिला विचारत होती. हम्म, विचार करण्याची ॲक्टिंग करत तू मला ताई म्हण. माही, ओके डन. हाय फाय देत रुही बोलली. माहीमध्ये अजूनही खूप बालिशपणा होता. मीरामुळे तिला मुलांसोबत कसं वागायचं चांगलंच समजलं होतं. त्यामुळे तिचं नि रुहीचं ट्युनिंग मस्त झालं होतं. अनन्या दारातून सगळं बघत होती. रुहीने बुक काढून अभ्यासाला सुरुवात केली. अनन्या आत येऊन रुहीजवळ बसली. रुहीला सांगत होत्या दोघी रुहीला सांगत होत्या. तेवढ्यात अनन्याचा फोन वाजला. अनन्या फोन घेऊन थोडी साईडला गेली. ए आई, माझं ते मॅथ्सचं बुक नाही भेटत आहे ग. रुही. अनन्याच्या लक्षात आलं, आपण रुहीच्या मागे पळत होतो तेव्हा बुक तिच्या हातात होतं. ती शोधायला जाणार तेवढ्यात माही बोलली, मी आणते शोधून, तुम्ही बसा इथे. बोलता बोलता हातवारे करून अनन्या तिला बुक कुठे असेल ते सांगत होती. माही बुक शोधायला गेली. बाप रे, केवढं भूलभुलैया आहे हे घर.
नवीन माणूस तर हरवायचंच इथे. पाय नाही दुखत का या लोकांची? आपलंच बरं आहे बाबा, तीन चार खोल्यांचे घर, पटकन काय ते सापडते. हे इथे एवढे मोठे घर, खोल्या पण किती, याची खोली त्याची खोली, पाहुण्यांची खोली. नशीब यात रुईची वेगळी खोली नाही. स्वतःशीच बडबड करत ती रस्त्यात लागणाऱ्या खोलीत बुक शोधत जात होती. बाप रे, काय सुंदर रूम आहे. माही स्वतःशीच बडबडत ती एका रूममध्ये आली होती. तिला ही रूम सगळ्यांपेक्षा वेगळी वाटली होती. बाकी रूमपेक्षा जरा ही मोठी वाटत होती. एका साईडला दार, तिथे ओपन टेरेस, तिथे स्विमिंग पूल, त्या बा आजूबाजूला मोठं पॅसेज, त्यात कुंड्यांनी झाडांनी सजवलेले गार्डन, रूमच्या दुसऱ्या साईडला बाल्कनी, मोठं ग्लास डोअर, त्यावर लाईट कलरचे पडदे, बाल्कनीमध्ये पण कुंड्याचे झाड होते. एका साईडला छोटा झुला. खूप हवेशीर रूम होती. गोल फिरत रूममध्ये बघत होती. सगळं कसं नीटनेटकं ठेवलंय माही. तेवढ्यात अनन्या माही कुठे राहिली म्हणून बघायला तिच्या मागे रूममध्ये आली. माहीची नजर बेडवर गेली. तिथे रुहीचं बुक तिला सापडलं. बुक उचलायला गेली तर समोर भिंतीवर तिची नजर गेली आणि ती डोळे विस्फारून बघत होती. ड्राकुला! माही थोडी जोरात घाबरतच बोलली. ती तिथून पळाली. काय? अनन्या. पण अनन्याला ऐकू जायच्या आधीच तिने तिथून धूम ठोकली होती. रूमच्या बाहेर येऊन ती सरळ खाली उतरायचं म्हणून पायऱ्याकडे पळाली. माही पळ इथून, ड्राकुला यायच्या आधी. कुरकुर करायचं नाही तर आपल्याला मीराला घेऊन बाहेर जायचे. उगाच काम सांगून अडकवायचं आपल्याला. माही आपल्याच विचारात पळत होती नि समोर जाऊन भारदस्त छातीवर धडकली. माहीने समोर बघितले तर आरव होता, ज्याला ती धडकली होती. तू इथे? आरव. आरव काहीसा कन्फ्यूज होत बोलला. माही पळ. माहीने त्याच्याकडे बघितले. काहीच उत्तर न देता तिथून धूम ठोकली. मिस देसाई, माही थांब. आरव माहीला आवाज देत होता, पण माही काही ऐकायच्या मूडमध्येच नव्हती. ही मला इग्नोर कशी करू शकते? मनातच आरव विचार करत होता. त्याला तिला असे त्याचं न ऐकता पळताना बघून राग येत होता. थांब, तू इग्नोर नाही करू शकत अशी, मी बॉस आहे म्हणतच तिच्या मागे जाणार तेवढ्यात अनन्या माहीच्या मागे येत होती. तिला असं पळताना बघून तिला पण आश्चर्य वाटले होते. तिला आरव दिसलं तिथे. ती थांबली. ही काकूबाई काय करते इथे? आरव. काय माहीत, तुझ्या रूममध्ये होती, अचानक काय झालं काय माहीत, ड्राकुला म्हणून ओरडली नि पळाली. काही आठवल्यासारखं करत अनन्या म्हणाली. काकूबाई? माहीला काकूबाई म्हणतो तू? ती प्रश्नार्थक त्याच्याकडे बघत होती. हा, म्हणजे ते सगळे ऑफिसमध्ये तसे म्हणतात.
आरव ऑकवर्ड फील करत बोलला. ड्राकुल्ला? प्रश्नार्थक नजरेनं अनन्या बोलली. हं, तोच मी आहे. तिला मी ड्राकुल्ला वाटतो. आरव कसनुसा चेहरा करत बोलला. अनन्या थोडा वेळ एकटक आरवकडे बघत होती आणि निरंतर जोर जोरात हसायला लागली. काय मस्त नाव दिले ना तिने तुला, एकदम परफेक्ट. बहुतेक मग तुझाच फोटो दिसला असावा तिला तुझ्या रूममध्ये, म्हणूनच पळाली असावी. अनन्या मस्करी करत बोलली. काय? माझ्या रूममध्ये? म्हणत आरव माहीच्या मागे गेला. मम्मा माझं बुक. रुही बाहेर येत अनन्या जवळ आली. अरे ते माहीच्या हातात होतं. अनन्या, आरव माहीकडून बुक घे. अनन्या वरतूनच खाली जाणाऱ्या आरवला म्हणाली. मम्मा थांब मी पण जाते. म्हणत रुही आरवच्या मागे गेली. माहीने चप्पल घातली, पर्स घेतली नि बाहेर पळाली. समोर माही, मागे आरव, मागे रुही. बाहेर गार्डनपर्यंत पोहोचले. माही, ताई माझं बुक. रुहीने आवाज दिला तसे माहीचं लक्ष तिच्या हाताकडे गेलं. अरे हे तर रुहीचं बुक आहे. ती परत द्यायला फिरली. अरे बापरे, हे पण आले मागं. रुही माही रुही जवळ बुक द्यायला आली. रुहीने आरव एकत्र उभे होते. माहीने रुहीला बुक दिले आणि तिथून धूम ठोकली. मिस देसाई, ते तो काय बोलणार तेवढ्यात माही म्हणाली, सर हे तुमचं ऑफिस नाहीये तुमचं ऐकून घ्यायला. तुम्ही मला अशी ऑर्डर देऊ नाही शकत. म्हणत माही तिथून पळाली सुद्धा. किती अजब आहे ही. आरव, हो खूपच अजूब आहे ताई. रुही हसत, ताई? आरव, तिला आंटी म्हटलेलं नाही आवडत. ती म्हणाली, ती माझ्यापेक्षा तीन चार वर्षांनीच मोठी आहे, तर ताईच म्हण. रुही, काय? हं, वाटतेच लहानच. आरव, अजीब आहे ना ती? रुही आरवकडे बघत तसे दोघेही हसायला लागले. आरवने रुहीला कडेवर उचलून घेतले नि दोघं आतमध्ये गेले. माहीने चमेलीला स्टार्ट केले नि घराकडे जायला निघाली. तिचं हृदय अजूनही धावल्यामुळे धडधडत होते. आपण आधी किती वेळा आलो इथे, पण कधी हे इथे दिसले नाहीत. आजच सापडले. बापरे, म्हणजे आपण ड्राकुलाच्या बिळात जाऊन काम करतोय. बाप्पा, तुला हेच घर, हेच ऑफिसने हाच ड्राकुला भेटला होता मला जॉब द्यायला. नको म्हणता म्हणता हाच काय येतो नेहमी समोर. पण काही पण म्हणा, रूम खूप छान ठेवली होती. किती झाडं होती तिकडे. एवढे निसर्ग रसिक आहेत हे. चेहऱ्यावरून तर अजिबात वाटत नाही. सदा ना कदा फुसफुस करत असतात. नेहमीच राग असतो यांच्या चेहऱ्यावर. हसता पण येत नाही यांना तर. मनातच बडबड करत माही चालवत होती. माही घरी आली.
मीरा तयारच होऊन बसली होती. माऊ पार्क? मीरा, हो चला जाऊया, आलेच मी फ्रेश होऊन. माही माहीने सगळ्यांसाठी गरम चहा केला. सगळे पार्कमध्ये फिरायला गेले. सगळ्यांनी खूप एन्जॉय केले. ताई, ही काकूबाई. स सॉरी माही, काय करते इथे? आरव, अरे ही एक महिन्याच्या वर झाले. आजीने आईसोबत ड्रेस डिझायनिंगचं काम करते. अनन्या. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.